म्हणोनि हे आघवे मागील मज आठवे, मी अजुही परिसंभवे प्रकृतियोगे. माझे अव्ययत्व तरी न नसे, परी होणे जाणे एक दिसे, ते प्रतिबिंबे मायावशे माझांची ठाई. माझी स्वतंत्रता तरी न मोडे, परी कर्माधीनु ऐसा आवडे, तेही भ्रांतिबुद्धी तरी घडे एरवी नाही. की एकच दिसे दुसरे, ते दर्पणाचेनि आधारे, एरवी काय वस्तु विचारे दुजे आहे. तैसा अमूर्तची मी किरीटी, परी प्रकृती जै अधिष्ठी, तै साकारपणे नटे नटी कार्या लागी. मला मागचे सर्व जन्म लख्ख आठवतात. मी वास्तविक जन्मरहित अजन्मा, परंतु प्रकृतीच्या आश्रयाने अवतारी रूप धारण करीत असतो. जरी अवतार धारण केला तरी माझे मूळचे अव्यक्तपण कधी नष्ट होत नाही की मोडून पडत नाही. या लोकी माझे प्रकट होणे हे काही काळानंतर विराम पावणे हे सारे भासमान आहे. केवळ मायेच्या आधारे स्वस्वरूपाच्या अव्यक्त ठिकाणी केवळ प्रतिबिंबित होतो इतकेच. माझे निर्गुण निराकार स्वतंत्र अस्तित्व त्यामुळे कधी भंग पावत नाही. परंतु रूप धारण केल्यावर मात्र मी कर्माधीन आहे असा जो भास होतो तो केवळ बुद्धीवर पडळ आल्यामुळे. एरवी ज्ञानी लोकांना माझे अव्यक्त रूप ठाऊकच असते. आरसा समोर असला की मूळ रूप त्या आरशात प्रतिबिंबित होते, ती वस्तू दुसरी भासते. परंतु मूळ वस्तूचा विचार केल्यावर लक्षात येते, समोर आहे ते प्रतिबिंब आहे. पार्था, मी निराकार अमूर्त, केवळ प्रकृतीच्या आश्रयाने विशिष्ट कार्यासाठी सगुण रूप धारण करतो. हे केवळ नटलेले नाटक आहे, एवढे तू ध्यानात घे. जे धर्मजात आघवे युगायुगी म्या रक्षावे, ऐसा ओघु हा स्वभावे आद्यु असे. म्हणून अजत्व परते ठेवी, मी अव्यक्तपणही नाठवी, जे वेळी धर्माते अभिभवी अधर्मु हा.
वेदांना अभिप्रेत असलेला आणि सर्वांगाने परिपूर्ण असलेला हा जो मानवी धर्म आहे त्याचे प्रत्येक युगात रक्षण करावे हा अगदी प्रारंभापासून चालत आलेला देवसंकल्प आहे. म्हणून जेव्हा जेव्हा समाजात अधर्म बळावू लागतो, मी आखून दिलेल्या धर्मावर मात करू लागतो, त्यावेळी मी माझे अजत्व बाजूला ठेवून माझे अव्यक्तपण माझ्या मनी उद्भवू न देता रूप धारण करून प्रकट होतो. ते वेळी आपुल्या चेनी कैवारे मी साकार होऊनी अवतरे, मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाली. अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. दैत्यांची कुळे नाशी, साधूंचा मानु गिवशी, धर्मासी नीतीशी शेज भरी. मी अविवेकाची काजळी फेडुनी विवेकदीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. स्वसुखे विश्व कोंदे, धर्मची जगी नांदे, भक्ता निघती दोंदे सात्विकाची. तै पापाचा अचळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जय मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमरा. ऐसे या काजा लागी अवतरे मी युगी युगी, परी हेची ओळखे जो जगी तो विवेकिया. जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा माझ्या सर्व भक्तांच्या कैवारासाठी माझे अजत्व बाजूला सारून मी स्वतः मूर्त रूप धारण करून अवतीर्ण होतो आणि समाजात पसरलेला अज्ञानाचा अंधकार अक्षरशः गिळून टाकतो. माजलेल्या अधर्माची तटबंदी पाडून टाकतो. पातकी स्वभावाच्या दुष्ट दुर्जनांची अधिकारपत्रे फाडून टाकतो आणि संत सज्जनांच्या हाताने सुखाची विजयी गुढी उभारतो. दैत्यकुळांचे निर्दालन करतो. संत सज्जनांचा सन्मान त्यांना पुन्हा मिळवून देतो. धर्माने जगणाऱ्या सर्व समाजाची पुन्हा स्थापना करतो आणि धर्माची स्थापना करताना नीतीशी धर्म जोडून देतो. मानवी मनातल्या अविवेकाची काजळी स्वच्छ करून मनातला अविचारांचा अंधार प्रथम नष्ट करतो आणि विवेकाचा शांत नंदादीप पुन्हा उजळवून टाकतो. त्या क्षणी योगी पुरुषांची शाश्वत दिवाळी आनंदाची पहाट सहजपणे उमलून येते. हे विश्व आत्मसुखाने तुडुंब भरते. विश्वात धर्माचे राज्य स्थापन होऊन सुखाने नांदू लागते.
माझ्या सर्व भक्तांच्या ठाई सात्विक वृत्तीचा सुकाळ होतो. पार्था, मी जेव्हा अवतार धारण करतो, माझी सगुण साकार मूर्ती प्रकट होते, तेव्हा पातकांचे डोंगर जमीनदोस्त होतात. सर्वत्र पुण्याईची पूर्व दिशा उजळून निघते. ह्या पवित्र कार्यासाठी मी प्रत्येक युगात जन्म घेत राहतो. हे माझे स्वरूप जो जाणतो त्याला विवेकी सत्पुरुष म्हणतात. माझे अजत्वे जन्मणे, अक्रियताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे तो परममुक्त. तो चालिला संगे न चळे, देहींचा देहा ना कळे, मग पंचत्वी तव मिळे माझाची रूपी. वास्तविक मला जन्म नाही, तरीही मी देह धारण करतो. मी क्रियाशून्य, परंतु माझ्या अवतार स्वरूपात मी कार्य करतो. हे माझे अलिप्तपण जो जाणतो तो श्रेष्ठ, तो खरे तर परममुक्त म्हणून समजावा. असा हा परममुक्त श्रेष्ठ पुरुष प्रपंचात वावरत असला आणि विषय संगामुळे चाळवला गेला तरी तो विकार पावत नाही. तो मूलतः अविचलच असतो. त्याने देह धारण केलेला असला तरी तो देहासक्त नसतो. देहभावाला तो चुकूनही वश होत नाही. असा पुरुष देहत्यागानंतर माझ्यामध्ये विलीन होतो.
माझे अजत्वे जन्मणे, अक्रियताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे तो परममुक्त. तो चालिले संगे न चळे, देहींचा देहा ना कळे, मग पंचत्वी तव मिळे माझांची रूपी.
वास्तविक मला जन्म नाही, तरीही मी देह धारण करतो. वास्तविक मी क्रियाशून्य, परंतु माझ्या अवतार स्वरूपात मी कार्य करतो. हे माझे अलिप्तपण जो जाणतो तो श्रेष्ठ पुरुष, तो खरे तर परममुक्त म्हणून समजावा. असा हा परममुक्त श्रेष्ठ पुरुष प्रपंचात वावरत असला आणि विषयसंगामुळे चाळवला गेला तरी तो विकार पावत नाही. तो मूलतः अविचलच असतो. त्याने देह धारण केला असला तरी तो देहासक्त नसतो. देहभावाला तो चुकूनही वश होत नाही. असा पुरुष देहत्यागानंतर माझ्यामध्ये विलीन होतो, मद्रूप होऊन जातो.
एरवी परापरन सोचिती, जे कामना शून्य होती, वाटा के वेळी न वचती क्रोधाचिया. जे सदा मियांची आथिले, माझिया सेवा जियाले, का आत्मबोधे तोषले वीतरागजे. जे तपो तेजातिया राशी, का एकायतन ज्ञानासी, जे पवित्रता तीर्थांसी तीर्थरूप. ते मद्भावा सहजे आले, मी तेच ते होऊन ठेले, जे मज तया उरले पदर नाही. सांगे पितळेची गंधिकाळिक, जे फिटली होय निःशेख, तै सुवर्णकाई आणिक जोडू जाईजे. तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखाळले, मी तेच ते जाहले, एथ संशयो कायसा. मानवी आयुष्यातले जे ऐहिक उपभोग असतात ते मिळाले काय किंवा न मिळाले काय, हे पुरुष कधी त्यांची खंत करीत नाहीत. पारलौकिक कल्याण लाभले नाही म्हणून कधी उदास होत नाहीत. ते विषयवासनेपासून पूर्णपणे मुक्त असतात. क्रोधाच्या मार्गावर हे पुरुष चुकूनसुद्धा आपले पाऊल उमटवत नाहीत. जे सदैव माझ्याच चिंतनात दंग राहून माझी सेवा करतात ते आत्मज्ञानाने परिपूर्ण झालेले असतात, तृप्त झालेले असतात. जे तपस्या तेजाने झळाळत असतात ते ज्ञानाचे एकमेव वसतिस्थान असतात. ज्यांच्या वास्तव्याने तीर्थांना पावित्र्य लाभते असे हे पुरुष सहजपणे माझ्या स्वरूपात विलीन झालेले असतात, इतके की ते मीच होऊन जातात. त्यांच्यात आणि माझ्यात द्वैतच शिल्लक राहत नाही. पितळेचा गंज संपूर्णतया कायमचा नष्ट झाला असे घडले तर सोने मिळवण्यासाठी कशाला धडपड करायची? तसे यमनियमांनी तावून सुलाखून निघाल्यावर तपश्चर्येच्या बळावर ज्ञान प्राप्त झाले की ते पुरुष मलाच येऊन मिळतात, याविषयी तू मनी शंका बाळगू नकोस. एरवी तरी पाही जे जैसे माझ्या ठाई, भजती तया मीही तैसाची भजे. देखे मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझा ठाई.
परिज्ञाने वीण नाशिले, जे बुद्धिभेदासी आले, तेणेची या कल्पिले अनेकत्व. म्हणूनी अभेदी भेदु देखती, यया अनाम्या नामे ठेविती, देवी देवो म्हणती अचर्चाते. जे सर्वत्र सदा सम, तेथ विभाग अधमोत्तम, मतिवशे संभ्रम विवंचिती. जे माझ्याविषयी जशी श्रद्धा मनात बाळगतात आणि उपासना करतात त्यांच्याशी मीही तसाच भक्तिव्यवहार करतो. तुला आणखी एक सांगतो. सर्व मानवी समूह हा स्वभावतःच माझी पूजा करतो, उपासना करतो, माझ्या भजनात रममाण होतो. परंतु होते काय, केवळ ज्ञानाच्या अभावामुळे माझे निर्गुणत्व त्यांच्या लक्षात येत नाही आणि माझ्याविषयी ते अनेकत्वाने बोलू लागतात. तशी कल्पना करून नाना वाटांनी भजायला लागतात. वास्तविक मी अभेद, अखंड, परंतु बुद्धिभ्रंश झाल्यामुळे ते भेद कल्पितात आणि मूलतः मी अनाम, परंतु मला निरनिराळी नावे ठेवतात. मला देव म्हणतात, देवी म्हणतात. केवळ बुद्धिभ्रम झाल्यामुळे सर्वत्र सारखा असलेला मी त्याची श्रेष्ठ आणि कनिष्ठ अशी विभागणी करतात.
मग नाना हेतु प्रकारे यथोचिते उपचारे मानिली देवतांतरे उपासिती. तेथ जे जे अपेक्षित ते तैसेची पावती समस्त, परी ते कर्मफळ निश्चित ओळखतू. वाचूनी देते घेते आणिक निभ्रांत नाही सम्यक, एथ कर्मची फळ सूचक मनुष्यलोकी. जैसे क्षेत्री जे पेरिजे ते वाचूनी आनन निपजे, का पाहिजे तेची देखिजे दर्पणाधारे. ना तरी कडे या तळवटी, जैसा आपुलाची बोलू किरीटी, पडिसाधु होऊनी उठी निमित्त योगे. तैसा समस्ता या भजना, मी साक्षीभूतु पै अर्जुना, एथ प्रतिफळे भावना आपुलाली.
पार्था, भक्तश्रेष्ठ मनात नाना प्रकारचे हेतू ठेवून आपणच निर्माण केलेल्या म्हणजेच कल्पिलेल्या मानवी आकार धारण केलेल्या विविध देवदेवतांची उपासना करतात.
उपासना करताना मनी जे जे काही अपेक्षित फळ असते ते त्यांना त्यांच्या अपेक्षेप्रमाणे मिळते. हे त्यांच्या कर्माचे फळ असते, हे तू जाणण्याचा प्रयत्न कर. परंतु ह्या मृत्यूलोकात कर्मफळ हे केलेल्या कर्मामुळेच मिळते. इथे वेगळे देणारा कोणी नसतो. आपण जे बी शेतात पेरतो तेच पाण्याचा संपर्क लाभल्यामुळे तरारून उठते. त्या वाचून दुसरे काहीही उगवत नाही. किंवा आपण जेव्हा हातात आरसा घेतो तेव्हा जे पाहायला जावे तेच आणि तेवढेच दिसते. कड्यापाशी उभे राहून आपण जो शब्द उच्चारतो तोच प्रतिध्वनी होऊन प्रकट होतो. त्याप्रमाणे या सर्व उपासनांना मी केवळ साक्षीभूत राहतो. फळ ही ज्याची त्याची शेवटी भावनाच असते.